सगळे घाई गडबड घाई गडबड झाले आज. आता जस्ट याला फिडिंग केलं आहे. 12:30ला 5-10 मिनटं बाकी आहेत आणि मला आता पटकन मुगाचे डोसे बनवायचे आहेत. आता ह्याला जरा ढेकर काढते, कारण दूध पाजल्यावर ढेकर काढणं खूप गरजेचं. तर आता गौरांश बाळाची आमच्या TV बंद करून त्याला इकडं पसारा काढून दिलेला आहे, खेळ खेळतोय. आणि तर मला कोणीतरी कमेंट केलेली, कोणत्या ताई होत्या का काय, तर मला साधे कानातले घातलेले, तर म्हणजे मला ते नका घालू, गोल्डचे घाला. तर मी बघा गोल्डचे घातलेले आहेत कानातले. हां, आणि मिस्टरांना माझा टाईम भेटलेला आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? तर आज मी एक रेसिपी शेअर करणार आहे, केलेली आहे पहिला पण, पण नवीन जे कोण आहेत त्यांच्यासाठी. तर आता मी मुगाचे डोसे बनवणार आहे. त्याच्यासाठी मूग भिजवलेले ते घेतले, मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि मीठ टाकून घेतलं आहे. एका साईडला धुरी द्यायची तयारी झाली होती आणि हे असं मिश्रण बनवून घेतलं आहे, म्हणजे थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचं. आणि मग ह्याच्यामध्ये टाकले मी हळद, मिरची टाकले, म्हणून मग मी मसाला टाकलेला नाही, जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं. आणि हे गौरांशला करणार होते म्हणून जास्त तिखट बनवलं नाही, 1-2 मिरची टाकली, मसाला नाही टाकला आपल्या इच्छेप्रमाणे. आणि नंतर हिंग टाकायचं. हो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे आणि I hope माझासुद्धा आणि तुमचासुद्धा दिवस खूप छान जाऊ दे, मस्त जाऊ दे. आणि आज सोमवार आहे, तर आज स्कूल आहे, बहुतेक स्कूलला सुट्टी आहे, माझ्या आईला सुट्टी आहे. तर पन्नू गेले तिकडं मस्त. ती गेली ना का मला पण असं वाटतं मी पण कधी जाते, मी पण कधी जाते, पण नाही यावेळेला असं नाही वाटत, थोडं चालतंय. तर वाजलेत 11:45. आता जास्त मी चहा चपाती खाल्ले, मस्त पोट पॅक झाला आहे. आणि काल नाईट ड्युटी होती माझी, काल रात्री 3 वाजेपर्यंत जागले मी, त्याच्यामुळं सगळं लेट लेट. आता केस वगैरे विंचरायचे आहेत, पण गौरांशला मी काय बोलतात त्याला, मुगाचा डोसा देणार आहे बनवून, त्याला खूप आवडतो. तर ते सगळं मिश्रण बनवले तुम्ही बघितलं असाल. आणि सगळं झालं आहे बाळाचं आंघोळ धुरी वगैरे देऊन सगळं. गुड्डे आली म्हणून गुड्ड्याने केलं. मी एका साईडला ते करवंट्या पेटवल्या, परत चहा ठेवलेला, गौरांचा नाश्ता, गौरांशला दिला आहे चपाती आणि जाम जाम चपाती दिली त्याला. तर तो खात बसला TV बघत. आता लगेच शाळेचा सुद्धा टाईम होईल, तर ते आता घेऊन गेले मस्त तयारी वगैरे करून. आई एका साईडला चपात्या बनवत होत्या, मग गरम गरम आता मी खाल्ले चपाती. हे सुद्धा गेलेत कामाला आणि असा दिवस चालू झालेला आहे माझा. बघूया आज दिवसभरात काय होतंय. गौरांश किती मस्ती करतोय. सुट्टी असली की जास्त जास्त जास्तीत जास्त मस्ती करतो, एवढा डेंजर सतवतो ना की काय सांगायला नको. आणि सगळीच मुलं अशीच आहेत बोलतात, काय माहिती काय एवढी मस्तीखोर झालीत. आता हा आमचा तरी जरा नीट राहील तर बरं आहे. बघू आता काय करतोय. तर आता पटापट ना सगळी थोडी थोडी कामं आहेत ते करून घेते. म्हणजे रूममध्ये झाडू वगैरे मारायचं आहे, तेल मालिश इथंच करतात रूममध्ये. मग ते थोडंसं तेल वगैरे पडलं ते ते जरा बाकी आहे करायचं सगळं. गौरांची तयारी, त्याला डोसा बनवायचे, तर थोडं टायमात बनवते, 12 वाजता बनवायला घेते, तोपर्यंत माझी बाकीची कामं पूर्ण करते. तर चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आवडलास तर लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो दाखवते तुम्हाला डोसे बनवते. आणि जुन्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे कसं बनवायची ती, पण आता जे नवीन आलेत ॲड झालेत आपल्या फॅमिलीमध्ये त्यांच्यासाठी मी परत दाखवेल. कंटिन्यू राहा. गौरांचा पसारा दाखवते परत, म्हणजे खेळत होता, आवडते आता. तर मला काय करमत नाही साफसफाई केल्याशिवाय. माझं आतून ना असं मला असं वाटतं मी कधी साफसफाई करते, कारण कधीपासून केलीच नाही. आणि हे माळ्याचं घर असल्यामुळं, जुनं असल्यामुळं धूळ वगैरे लगेच होते, त्याच्यामुळं मग साफसफाई करतच राहायला लागते सारखी. आणि आता तर करायलाच लागेल आम्हाला, कारण बारशाला लोकं येणार तर जरा थोडं जोरातच आहे, आजोबाची इच्छा आहे त्याच्यामुळं मग साफसफाई तर करायलाच लागणार. आणि जुनं असं म्हणजे जुन्या याच्यातलं घर असल्यामुळं ते किती साफ केलं ना तरी पण तसंच वाटतं का साफ नाही केलं तरी. मी आता इकडं झाडू मारून घेते देवांच्या रूममध्ये, कारण आता एक महिना व्हायला येईल बालाला, मग त्याच्यानंतर म्हणजे सव्वा महिन्याने आम्हाला पूजा करायची आहे देवाची वगैरे आहे. मग त्याच्यासाठी बोला हे साफ करून घेते. आणि साफ केलं म्हणजे कसं पूजा करायला पण काय नाही वाटणार. आणि तुम्ही म्हणाल की तू का साफ करते, तर आता काय करायचं, आई बाकीचं दुसरं करत असतात, त्यांचा दिवस त्यातच जातो, मग त्यांना टाईम भेटत नाही सगळं करताना. म्हणून मग आता ते काय बोलू झाडूच मारायचं आहे नुसता, बाकी काही एवढं दुसरी कामं करणार नाही. आणि किती काय केलं तरी थकवा हा येतोच येतो. आत्ताशी एक महिना व्हायला येईल बाळाला, तर मग जसं 2 महिने झाले ना बाळाला, <clears throat> दीड 2 महिने, का मग मी प्रॉपर अशी कामं करायला लागणार. म्हणजे कसं जरा मला साफसफाई प्रॉपर करायला भेटणार. सगळे घाई गडबड घाई गडबड झाले आज.
आता जस्ट याला फिडिंग केलं आहे. 12:30ला 5-10 मिनटं बाकी आहेत आणि मला आता पटकन मुगाचे डोसे बनवायचे आहेत. आता ह्याला जरा ढेकर काढते, कारण दूध पाजल्यावर ढेकर काढणं खूप गरजेचं आहे. तर आता याचा ढेकर काढते आणि पटकन त्याला डोसे बनवते मुगाचे. गुड्ड्या पण आहे, नाहीतर ते घेऊन बसले असते, म्हणजे मी केलं असतं पटापटातून. चटणी बनवायची आहे मला पटकन, त्याच्यापुरती थोडीशी बनवते. असं चालू आहे माझं. आणि मी माहेरी कधी जाणार आहे तर आजच्या व्लॉगमध्ये सांगूनच टाकते की मी रक्षाबंधनला जाणार आहे. बारशाला हे लोक येतील, पण बारशाच्या नंतर लगेच मग थोड्या दिवसांनी रक्षाबंधन येते, त्याच्यामुळं मग मी डायरेक्ट रक्षाबंधनला जाणार. मग बघूया किती दिवस राहायचं काय ते. अ अ अ आता झोपा. हां, चलो. तर आता बघा मी डोसा बनवायला घेतलेला आहे. याच्यात हिंग वगैरे टाका, म्हणजे पोटाचा त्रास वगैरे होत नाही. आणि नॉनस्टिकचा तवा असेल तो घ्या, म्हणजे चिकटत नाही असा. तर आता मी तेल पहिला टाकलेलं आहे तव्यावर आणि त्याच्यानंतर हे असं असं टाकते, म्हणजे डोसा आपण पसरवतो ना तसं नाही टाकलं, कारण मला भीती वाटत होती की म्हणजे आई ना याच्यावर चपात्या आणि भाकरी बनवतात, त्याच्यामुळं मग बोलो निघतं आहे की नाही निघतं आहे, त्याच्यामुळं मी असं फक्त असं टॅप टॅप करून टाकलं. नाहीतर मग दुसऱ्याचे टाकले ना ते प्रॉपर असे म्हणजे आपण डोसा टाकतो ना तशा प्रकारे मी टाकले. तर पुढं बघू शकता मस्त निघाला हा. आणि गौरांशला तर एवढे आवडतात ना, आणि मला हे माहिती नव्हतं, ही माझ्या मिस्टरांची ही रेसिपी आहे. तर त्यांनी एकदा बनवलेली तर मला दिलेली, मला खूप आवडली. मग गौरांशला दिली तर त्यालासुद्धा खूप आवडली, म्हणून त्याने सांगितलं. आणि <clears throat> छोटी मुलं ना मूग वगैरे कडधान्य वगैरे खायला खूप कंटाळा करतात, तर तुम्ही असं नक्की बनवून देऊ शकता. आणि हे ना सॉससोबत देण्यापेक्षा ना आपण घरात चटणी बनवा, टोमॅटोची बनवा किंवा खोबऱ्याची बनवा किंवा शेंगदाण्याची बनवा, आपली ओली चटणी, आणि त्यासोबत त्याला द्या. मुलांना खूप मस्त खाणार मुलं आणि कडधान्यसुद्धा त्यांच्या पोटात जाणार. तर एका साईडला मी डोसासुद्धा टाकला, एका साईडला चटणी बनवते. ओला नारळ आहेत पण आता मला त्यांना हात लावायचा नाही, त्याच्यामुळं देवांच्या येते नारळ, त्याच्यामुळं मग सुका नारळ होता तर तोच मी किसला आणि त्याची चटणी बनवली थोडीशी. त्याला घरातलीच चटणी पाहिजे होती. आणि बघा प्रॉपर असा निघालेला आहे आणि मी किती खुश झाले <laughs> कारण प्रॉपर निघाला. मला असं वाटत होतं की चिटकेल किंवा निघणार नाही, म्हणून मला छान वाटलं. तर किती दिवसातनं आज मी हे बनवायला घेतलं, कारण आईंना हे नाही येत बनवता डोसा वगैरे, त्याच्यामुळं मग मला असं बोललं त्या की तू बनव. तर मी हे बनवलं आणि चटणी बनवली, मग त्यांनी जेवण बनवलं. तर असं सगळं आमचं घरात चालू आहे रुटीन. तर <clears throat> त्याला बनवून देते. आणि आता हे झालेलं आहे मस्त प्रॉपर. जरा थोड्याशा कमी याच्यावर शिजवायचा म्हणजे प्रॉपर मस्त शिजतो आणि छान लागतो खायला. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. जर कडधान्य खात नसतील तर त्याच्यावर थोडंसं तूप किंवा तेलसुद्धा लावू शकता, खूप मस्त लागतात. आणि इथं मी बनवले चटणी, थोडीशीच बनवले, जास्त बनवून काय फायदा नव्हता त्याच्यामुळं. आणि हा बघा माझा डोसा रेडी आहे मस्तपैकी. तर त्याला मी चटणीला तडकासुद्धा दिला, मी देतो तसं तुम्ही जुन्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल तर त्याप्रमाणे आता टिफिन रेडी.
नीट अभ्यास कर. आलो आलो, सांग थांब, ये का, थांब जरा. बाय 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 बाय, चल चल ए चल. तर शाळेत दिलेला गौरांशला डोसा त्याला खायला भेटला नाही. खाल्ले वाटतं दोन का किती खाल्ले, तीन खाल्ले, एक परत आणला, काय सांडला काय तर असं काहीतरी बोलत होता, म्हणून त्याला आता परत बनवून देतो. हाय जर हा बनवते, दोन दोन डोशाचं आहे तर त्याला ते बनवून देते. आता स्कूलमधून आलाय तर पटापट बनवते. नाही तिकडं बालसुद्धा झोपलंय. तर इकडं चटणी बनवायची आहे थोडीशी त्याच्यासाठी. एवढं बॅटर आहे तर त्याचे दोन होते, तर बनवून देते त्याला. तवा गरम झालाय. खेळ चालला इथं. वाजले तर 8:30 वाजायला आले.
बघा बाबूला बघायचे, त्याला पण दाखव ना.
नाही, त्याला नाही दाखवायचं आहे, मोठा झाल्यावर दाखवायचं तो.
पिं पॉम पिचदा उची नाने पोच.
हा दादाचं गाणी बघ.
अरे रे हे बघा माझ्या बाबूचे पाय, पाय दाखव ना त्याला.
हा बघितले बघितले त्यांनी, मग आम्ही दाखवलं त्याचे पाय.
अरे पाय
तू गपरा.
पण पॉम पण बी. अरे तिथं
बाबडे झोप आले, झोप आले बबडाला. मी नाही दाखवत किती वरती केला असेल. शानपणा करू नको, नखरे करू नको गौरांश, नाही तर मांड्यावर दिला तर तू उचलील मी.
त्याला वाटत बघ, त्यांना वाटत
नाही, त्यांना बिन्ना काय नाही वाटत.
बघ मम्मा, त्यांना थांब, त्यांना वाटत हे काय पागल मुलं आहे, पागल लोक आहेत असं बोल, असं वाटतं त्यांना.
लय तुला काही झाले. त्यांना माहिती आहे कोण पागल आहे. आपण दाखवतोय ना कोण पागल आहे, त्यांना समजतं.
आणून
का बघतोय बबडू, का बघतोय?
काय सोडे आई
बच्चा बोलतोय ना दादा, कधी अक्कल यायची दादाला?
आलू माझ्या पेलं, आलू माझ्या पेलं, आलू माझ्या पेलं.
हा ठेव ठेव, हलवू नको.
आज माझं पिल्लू बसलाय बघ, बसला बघ, माझा पिल्लू बसला.
गौरांशला तर नाही बोललेलं, नाही बोललो ना की पहिला करणार गौरांश. असा गौरांश आहे.
हाय.
वरती मान कर तुझी, त्याला समजतच नाही.
<laughs>
आता सगळेच पोरं बोलतात, मस्ती करतात, पण आमचा जरा वेगळाच मस्ती आहे. लागेल बघ त्याला, जगा वेगळी मस्ती गौरांची. सोड ना तू, हात काढ. येडायस का गौरांश? हे गौरांशकडे दिला का असं आहे त्याचं, म्हणून मी देत नाही तुझ्याकडं गौरांश.
वा.
कसं समजवायचं तुला समजतच नाही.
हाल ना, हाल बाबू, काहीतरी असं द्यायची डबेच कर, असं असं कर, असं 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 कर आणि तोंड तोंड उघड असं.
हारून गेले मी, हारले पोरी. याला गौरांशला सांभाळताना ना येडी होऊन जाईल मी. ए वरती बघ,
हम्म.
गौरांच्या पाया पडायची राहिली फक्त मी, है ना गौरांश? सगळं करून झाले.
माझी मांडी दुखली.
थांबे,
दे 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 दे
नाही घ्यायचं तर दे ना माझ्याकडं.
दे, मांडी दुख.
तर आता गौरांश बाळाची आमच्या TV बंद करून त्याला इकडं पसारा काढून दिलेला आहे, खेळ खेळतोय.
बघा, असं नाही करतात.
आणि
बघा ना, असं नाही त्याला.
तर मला कोणीतरी कमेंट केलेली, कोणत्या ताई होत्या का काय, तर मला साधे कानातले घातलेले, तर बोलले मला ते नका घालू, गोल्डचे घाला. तर मी बघा गोल्डचे घातलेले आहेत कानातले. हां, आणि मिस्टरांना माझा टाईम भेटलेला आहे आमच्यासाठी.
मेरे जान.
आता आम्ही श्रीखंड खातोय, जरा खाऊ दे श्रीखंड. आणि जर गौरांशला ना, गौरांश दरवाजा उघड, मच्छर येते,
बाळ्या, काय रे बाळ्या,
बघ मी केवढं घेतलं.
खाली बसून खा.
फोटो बघून खेळतो तू?
पप्पाने मला छोटे दिले, मी त्याला असं नरम नरम करून
हं?
जर वर्ष चालू व्हायच्या अगोदर
त्याला जातो म्हणून.
नो, रडू नको.
गौरांश असा वागला असताना त्याला नुसतं घ्यायचं, तर पाण्यात कधी टाकायचं असं झालंय.
बघ इथं, फोटो बघ, फोटो बघ, फोटो बघ.
बारशाला आले आले 3 वाजता झोपलाय काल.
रात्री बाबा माझ्या.
गाणी बिणी लावून दमली मी. काय तो आम्ही सिरियल बघायचो, ये रिश्ता क्या कहलाता है, तो सुन सुन नन्हे लोरी की धुन हा लावला, सोजा नंदलाला काय तो गाणे अंगाई गीत ते लावलं, तरी काय हा झोपत नाही. हां, मेन बात राहिली की वर्ष चालू व्हायच्या अगोदर जर गौरांच्या असा वागला असता ना तर नक्कीच आम्ही कुठं टाकला असता, कुठं टाकला असता हो?
याला नाल्यात.
हे?
हे बघा, श्रीखंडमध्ये टाकलं.
बोर्डिंग सीधा, पैसे गेले तरी चालतील पण
नाही शिकलताना मशीन मध्ये टाकलं.
गौरांश घरात नको असं झालं मला. लय लय मानसिक.
बघ.
काय आहे?
खीर.
ओ, याच्या श्रीखंडची प्लेट घ्या. याला काय झालं? तुला पण घ्यायचं उचलून, उचलून घ्यायचे बाबू. पप्पा बघ, पप्पा खातात, उचलून घेत नाही. हा? उचलून घ्या त्याला.
स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे माणसाने.
अरे बाबा, त्याला उभा करा, तो स्वतःच्या पायांवरच उभा राहतो. आता उभा राहायला जातोय तो. ये.
नाही गेलं ना चालतो मग.
अरे रा रा रा. आता चादर टाकले.
त्याला हात पकडून, त्याला ना हात पकडून ना उभं केलं ना, तो चालायला जातो.
बापरे, काल रात्री पण सारखा सुसू. उद्या डायपरचा आणा हो.
तो पण ना
हा?
डायपरच.
हम्म.
आपण चालतो ना तसं ना तो पण चालायला बघतो.
बडबडात बडबड मध्ये पास आहे हा.
मग ना तो ना खरोखर चालायला लागतो, उभा असं पकडून उभं केल्यावर.
बडबड मध्ये पास आहे, बाकीचं काय नाही. आता मी खाऊन घेते, याचा पहिला काढू दे. चला मंडळी, वाजलेत 12 वाजून 10 मिनटं आणि मोठं बालतं जागा ए कुठं झाला? जा, तुला बाहेर ठेवतो आम्ही, जा. बघा ना, बाहेरच चाललाय. नाही तो शानपणा करायला. अरे मी लावते, झोपेपर्यंत काहीतरी चालू असतं त्याचं, गप्प झोपत नाही. तो छोटा तर मस्त झोपलाय. बाप्पा इकडं बघा जरा, आता झोपलाय तरी. एक तर कसा झोपवलाय माझा मला माहिती, खेळला म्हणून तो झोपला आता, नाहीतर मग मला जागवलं असतं.
चला, आता माझं हेच म्हणणं आहे तुला की तो झोपला तर आपण पण झोपू.
आपण पण झोपायचं.
गुड नाईट मेरी जान.
मी झोपते आता. चलो भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
अरे फॅन तर लाव ना माझा. माझा फॅन लाव.
Like share subscribe करा.
माझा फॅन.